अवकाळी पावसामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण झालेलं आहे. रस्त्यांवर नद्या वाहताना दिसत आहेत. मान्सूनपूर्व पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच स्थानिक नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. नागरिकांची तारांबळ उडालेली आहे. या मान्सूनपूर्व पावसामुळे महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि या 7 जिल्ह्यांना धोक्याचा इशारा हा देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. तुफान पाऊस महाराष्ट्रामध्ये पडताना दिसतोय. हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांना धोक्याचा गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आणि हे चक्रीवादळ मुंबईकडून संपूर्ण महाराष्ट्राकडे येणार आणि ते महाराष्ट्रातील या 7 जिल्ह्यांना धडकणार. महाराष्ट्रातील या 7 जिल्ह्यांमध्ये भयानक पाऊस पडण्याची दाट शक्यता ही हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेली आहे. गेल्या 2-4 दिवसापासून जो भयानक पाऊस पडतोय त्या पावसामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण हे निर्माण झालेलं आहे. रस्त्यावरून नद्या वाहताना दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या पावसामुळे झालेली आहे. नागरिकांना बऱ्याच संकटाचा सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून पूर्व दाखल झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. काही ठिकाणी गाऱ्यांचा पाऊस पडला आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडल्यामुळे या अवकाळी पावसामुळे आंबा आणि केळी या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण या येत्या 2 दिवसामध्ये जो पाऊस पडणार आहे त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं यापेक्षाही जास्त मोठं नुकसान होणार असल्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. स्थानिक नागरिकांनाही मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांवर हे संकट सर्वात भयानक असणार आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे घडलं नाही ते आता 2025 मध्ये घडणार. बऱ्याच शेतकऱ्यांची झोप उडणार, घरावरील पत्रे उडणार, झाडांवरील फांद्या पडणार असा भयानक पाऊस महाराष्ट्रातील या 7 जिल्ह्यांमध्ये पडणार. महाराष्ट्रावर ओढवणारं सर्वात मोठं संकट हा मान्सून पूर्वचा पाऊस असणार आहे. जेवढा पाऊस जून जुलैमध्ये पडणार नाही त्यापेक्षा जास्त पाऊस आता या मे महिन्याच्या 2 दिवसामध्ये पडणार असल्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. या 2 दिवसामध्ये नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नागरिकांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच शेतकऱ्यांनी देखील शेती पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. मागच्या 2 दिवसामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडला त्या जिल्ह्यामध्ये जी पिकं होती ती तुटून पडाली.
त्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं, फळं गळून खाली पडाली, फांद्या खाली पडल्या आणि त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न हे खराब झालं. या शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये अडकलेला आहे. पण तरीही आता हा पाऊस थांबण्याचं नावच काढत नाही. पुढच्या आठवड्यामध्ये तर हा पाऊस खूपच भयानक असणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाची तीव्रता ही वाढतच राहणार आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची बरसात ही चालूच राहणार आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील राळसांगवी परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे. त्यामुळे रस्त्यांवरून नदी वाहताना दिसत आहेत. गावच्या नदीची पूर परिस्थिती निर्माण होऊन शेती पिकांचं भयानक नुकसान होत आहे. पण पुढच्या 2 दिवसामध्ये देखील असाच तुफान पाऊस बरसणार अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे की हवेतलं तापमान हे कमी असणार आहे. पण हवेतलं तापमान जरी कमी असलं तरी आर्द्रतेमुळे उकाडा हा कायम राहणार आहे. हे 2 दिवस नागरिकांसाठी संकट असणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावर ओढवणारं संकट हे भयानक असेल. तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्ही शेतामध्ये पीक लावलं असेल तर तुम्हाला तुमच्या शेती पिकांची काळजी घ्यावी लागणार आहे. कारण येणाऱ्या या चक्रीवादळामुळे भरपूर प्रमाणात शेतीचं नुकसान होऊ शकतं. तुमच्या जर फळबागा असतील तर त्या फळबागांची काळजी घ्यावी लागेल, कारण बऱ्याच फळबागांचं नुकसान हे मान्सून पूर्व आलेल्या पावसामुळे झालेलं आहे. हवामान खात्यांकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढचे येणारे दिवस हे खूपच धोक्याचे आहेत. मागच्या 2 दिवसामध्ये पडलेल्या पावसामुळे, वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या तुटून पडलेल्या आहेत. रस्त्यावर या फांद्या पडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झालेली आहे. तसेच बऱ्याच गावातील लाईटच्या वायरीवरती या फांद्या तुटून पडल्या आणि गावातील लाईट गेली. तसेच बऱ्याच ठिकाणचा संपर्क देखील तुटण्यात आलेला आहे. या पावसामुळे गावातील लोकांना सामान्य जीवन जगताना बऱ्याच अडचणी येत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे लक्षपूर्वक बघा की तुमच्या जिल्ह्याचे देखील नाव या 7 जिल्ह्यामध्ये आहे का? तुमच्या जिल्ह्याचं देखील नाव या 7 जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल. जर तुम्ही आधीच काळजी घेतली तर तुमच्या शेती पिकांचं होणारं नुकसान हे थोड्याफार प्रमाणात तुम्ही थांबवू शकता. कारण परवा झालेल्या पावसामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या केळी बागा होत्या त्याच्यावर या पावसाने घाला घातलेला आहे. शेतकऱ्यांच्या खिशाला मोठा फटका बसलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी केळी पिकाचं उत्पादन घेतलं होतं त्या शेतकऱ्यांच्या केळीचे पानं फाटली, केळीचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाया गेलं आणि शेतकऱ्याला आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे.
महाराष्ट्रावर ओढावलेलं हे संकट आता इथून पुढे कोणत्या जिल्ह्यांना भोगावं लागणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा पाऊस पडणार, कोणत्या जिल्ह्याला चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार, तसेच हवामान खात्याकडून कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्या 7 जिल्ह्यांची नावे आता आपण पाहणार आहोत. सर्वात जास्त आंबा पिकाचे उत्पादन कोकण भागामध्ये घेतलं जातं. त्या कोकण भागातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा वादळी वाऱ्याचा धोका हा दर्शवण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यासाठी पुढचे येणारे 2 दिवस हे धोक्याचे सांगण्यात आलेले आहेत. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटेल व त्याचबरोबर गारपिटीचा पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल व त्याचबरोबर विजा चमकताना दिसतील. पालघर जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घेणं गरजेचं आहे. मुंबई शहराला चक्रीवादळाचा सर्वात मोठा धोका हा असणार आहे. मुंबई शहर हे आपली आर्थिक नगरी आहे, परंतु या मुंबई शहराच्या लगतच समुद्र किनारा असल्यामुळे या मुंबई शहराला चक्रीवादळाचा मोठ्या प्रमाणात धोका बसणार आहे. तसेच सर्वात मोठा पाऊस हा मुंबई शहरामध्ये पडणार आहे. या 2 दिवसामध्ये मुंबई शहरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची दाट शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस तर पडलेलाच आहे, पण येणाऱ्या 2 दिवसामध्ये या पावसाचं प्रमाण वाढून भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. आताच बीड जिल्ह्यातील 4 गावांचा संपर्क तुटलेला आहे. नागरिकांचे हाल या पावसामुळे बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील वादळ वारा सुटून शेती पिकांचं नुकसान होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येण्याची दाट शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरूच आहे आणि या पुणे जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार. पुणे जिल्ह्यामध्ये पसरट ढग तयार झालेले आहेत, त्यामुळेच ढगफुटी होण्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये या मान्सून पूर्व पावसाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसाचं आगमन होताना खूप भयानक वातावरण निर्माण झालं आहे. पावसाची सर ही थांबतच नाही आणि त्यामुळे नाशिकमध्ये पुढचे 2 दिवस हे धोक्याचे असणार आहेत.
नाशिकमधील नागरिकांना पुढचे येणारे 2 दिवस हे संकटाचे असणार आहेत. नाशिक जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे या 7 जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. शेती पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी देखील उपाय करणे गरजेचे आहे. शेती पिकांची काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण भयानक पाऊस, तुफान पाऊस या 2 दिवसामध्ये बरसणार आहे आणि या 7 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे.